नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Center मध्ये आपले स्वागत आहे. परवा आपणास आम्ही एक लेवल दिली होती जी फ्रायडेसाठी होती, शुक्रवारसाठी होती, ती बावीस हजार सातशे पासून मार्केट डाऊन जाणार असं सांगितलं होतं. आणि शुक्रवारी बघा मार्केट याच्या आसपासच ओपन झालं होतं आणि बावीस हजार सातशे पासून पहिल्यांदा आपल्याला इथे एक रेड मोठी कॅन्डल झालेली आहे. इथं आपणास ट्रेड पॉसिबल नव्हता, ट्रेड आपणास घेता आला नसता. बावीस हजार सातशे पासूनच तो डाऊन झालेला आहे, पण इतका फास्ट मुवमेंट झालेली आहे की कोणाला तो ट्रेड मिळाला नव्हता. तरी आपण आपण आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आम्ही हा ट्रेड चुकला नव्हता, मिस झाला नव्हता, आपण पुटचाच दिला होता कॉल आणि सक्सेस झालेला आहे. पण आपली लेवल जी यूज करतात त्यांच्यासाठी त्यांनी काय केलंय <clears throat> तर त्यांच्यासाठी नंतर साधारण बाराच्या दरम्यान आपणास हा ट्रेड मिळालेला आहे. बाराच्या दरम्यान बरोबर बारा सातशेच्या मधूनच, बारा सातशे पासूनच डाऊन मार्केट झालेलं आहे आणि इथं तुम्हाला अतिशय चांगला ट्रेड मिळाला होता. बावीस हजार सातशे पासून ते बावीस हजार पाचशे पर्यंत जवळजवळ दोनशे पॉईंटची मुवमेंट झालेली आहे आपल्या लेवल पासून. आणि दोनशे पॉईंट म्हणजे कमी नाही आहेत मित्रांनो, जवळपास दहा हजार रुपयेचं प्रॉफिट आहे. आणि अनेक लोकांनी प्रॉफिट हा बुक केलेला आहे, पण कमेंट कोण करत नाही, काही हरकत नाही, पण तुम्ही प्रॉफिट कमवा आणि आपल्या लेवल यूज करा. लेवल वर्क करतात आपल्या, हे सिद्ध झालेलं आहे. तुम्ही बघता पाहताय जवळपास एक महिनाभर झाला आपण या लेवल तुम्हाला देत असतो आणि लेवल ह्या अतिशय चांगल्या वर्क करतायत, दररोज वर्क करतायत. आता आपण उद्यासाठी काय लेवल आहे ते आपण बघूया. उद्या सोमवार दिनांक <clears throat> पंधरा चार पंधरा एप्रिल आहे आणि उद्याला मार्केट कसं असू शकेल त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. तर मार्केट बंद झालेलं आहे, बावीस हजार पाचशे एकोणीसला मार्केट बंद झालेलं आहे आणि मार्केट जर उद्या बावीस हजार पाचशेच्या डाऊन जर ओपन झालं, म्हणजे ब्रेकडाऊन जर सॉरी डाऊन ओपन झालं तर आपण इथून बावीस हजार पाचशेच्या खाली आपण सेल घेऊ शकतो. इथं मी ॲरो करतोय आणि इथून ॲरो बावीस हजार पाचशे पासून डाऊन होऊ शकतं किंवा याच्या आसपास जर मार्केट ओपन झालं तर इथून मार्केट अपला जाऊ शकतं. म्हणजे या ही लेवल बावीस हजार पाचशेची ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे. आणि जर त्याच्या खाली जर डाऊन झालं मार्केट, त्याच्या खाली जर डाऊन ओपन झालं तर आपणास एक लेवल देते देतोय अजून मी एक, ती म्हणजे बावीस हजार चारशेची बावीस हजार चारशेची ही लेवल एक घ्यायची आहे, बावीस हजार चारशे. आणि ही लेवल सुद्धा महत्त्वाची आहे. बावीस हजार पाचशेची एक लेवल आहे आणि बावीस हजार चारशेची एक लेवल आहे. इथून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं. या ठिकाणावरून मार्केट डाऊन होण्याची शक्यता आहे. आणि जर काय तुम्हाला अपचा ट्रेड सुद्धा मिळाला इथं या लेवलपासून तर अपला सुद्धा मार्केट इथून ट्रेड घेऊ शकतो आपण. म्हणजे दोन लेवल आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, बावीस हजार पाचशे आणि बावीस हजार चारशे या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. आणि दुसरी, जर मार्केट अपला गेलं, गॅपअपनं ओपन झालं तर ही तिसरी लेवल जी आहे बावीस हजार सातशेची जी काल दिली होती ती सुद्धा महत्त्वाची आहे. तिथून सुद्धा मार्केट रॅली करू शकतं जर याच्या आसपास जर ओपन झालं किंवा इथून डाऊन सुद्धा तुम्ही ट्रेड बनवू शकता. ते तुम्हाला तीन लेवल दिलेले आहेत, बावीस हजार सातशे, बावीस हजार पाचशे आणि बावीस हजार चारशे ह्या लेवल तीन महत्त्वाच्या आहेत. उद्यासाठी नक्की यूज करा, कमेंट करा आणि दररोज आपल्या लेवल वर्क करतायत मित्रांनो, प्रॉफिट जरूर कमवा, पण प्रॉफिट कमवतायत तर कमेंट करायला हरकत नाही. तर आपण ह्या लेवल तुम्हाला दररोज स्टडीसाठी उपयोगी पडतायत. आपले जे विद्यार्थी आहेत, आपल्या बॅचमधील सगळे विद्यार्थी आहेत, ते याचा यूज करतायत. तुम्ही सुद्धा यूज करायला हरकत नाही. धन्यवाद.